हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण saravsanch six point three पाहणार आहोत. ह्याच्यातला आपला पहिला प्रश्न आपण इथे लिहून घेतला. बहुलक काढायला सांगितलं. बहुलकाचं आपण सूत्र लिहिलं. बहुलकाच्या सूत्रामध्ये आपल्याला L, F one, F zero आणि एच काय आहे ते आपण पहिले पाहून घेऊ. सर्वात पहिले आपण पाहू बहुलकाचा वर्ग काय असतो, बहुलक कोण काय असतं. बहुलक म्हणजे ज्याची सगळ्यात जास्त वारंवारता असते ते बहुलक असते. बहुलक म्हणजे ज्याची सगळ्यात जास्त वारंवारता असते. मग इथं सर्वात जास्त वारंवारता पाहिली, इथं तीस आहे, सत्तर, ऐंशी, साठ आणि वीस आहे. मग इथं सगळ्यात जास्त वारंवारता कोणाची आहे, तर वारंवारता आहे आपल्याला ऐंशी आहे की नाही, ऐंशी आहे. मग याला काय करायचं, हे पूर्ण याला गोल करायचा, याला डब्बा टाईप करायचा आणि <clears throat> हा आपला बहुलक वर्ग झालेला आहे. मग याला आपल्याला काय करायचं आहे, आता बघा हे सगळ्यात जास्त नंबर कोणाचे आले, ऐंशीचे. ओके, सगळ्यात जास्त नंबर ऐंशीचे आहे, त्याच्यामुळे त्याला नंबर एक द्यायचा. त्याच्या डोक्याच्या वरी त्याच्या आधीच्या साईडला जे आहे त्याच्या आधीची संख्याला एफ झिरो द्यायचा आणि त्याच्या एफ वनच्या नंतरला एफ टू द्यायचा. ठीक आहे, सगळ्यात जास्त वारंवारता काय कोणती आहे, ऐंशी. ऐंशीला आपल्याला एफ वन द्यायचा, त्याच्या आधीच्याला एफ झिरो द्यायचा आणि त्याच्यानंतर त्याला काय द्यायचं आपल्याला एफ टू द्यायचा. हे थोडे छोटे लिहायचे आपल्याला इथं एफ झिरो आणि एफ वन इथं थोडेसे छोटे लिहायचे. ठीक आहे, आणि आपला <clears throat> जे बहुलक वर्ग आहे तो झाला चार ते पाच. म्हणून आपल्याला इथे लिहायचं, येथे सर्वात जास्त वारंवारता ऐंशी आहे व ती कोणत्या वर्गाचे, चार ते पाच, चार ते पाच या वर्गाचे आहे. म्हणून बहुलक वर्ग किती असणार, चार ते पाच हा आपला बहुलक वर्ग आलेला आहे. आता आपण या सगळ्या संख्या काढू, कारण आपल्याला सूत्रामध्ये लिहिण्यासाठी आपल्याला L, F zero, H, F one आणि एफ टू काढावं लागणार. त्याच्यापैकी आपण एफ झिरो, एफ झिरो आपण पहिलेच काढलेला आहे, तो आहे सत्तर आहे. एफ वन किती आहे, ऐंशी आहे आणि एफ टू आहे आपल्याला साठ. याच्या किमती आपण आधीच लिहून टाकू. आता एल काय राहते, एल म्हणजे ही वर्ग आलेली आहे बहुलक वर्ग, ह्याची खालची मर्यादा, खालची मर्यादा म्हणजे याची छोटीवाली किंमत चार आहे, ते चार आपण इथे लिहायचे.
एच काय राहते? एच ह्या दोघांची वजाबाकी राहते, म्हणजे मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करायची. मग पाच मधून मी जर चार वजा केले, ठीक आहे, इथं उलट दिसत असेल पण मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करायची. वर्गाची वरची मर्यादा वजा वर्गाची खालची वर मर्यादा म्हणजेच त्याला वर्गांतर असे म्हणतो. वर्गांतर काय राहणार ह्या दोघांचं, ह्या दोघांतला फरक किती आहे बघा, ह्या दोघातला फरक काढायचा. फरक काढताना मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करायची आणि फरक आलेला एक. आता आपण सूत्रामध्ये किमती ठेवू. एल किती आहे? एल एल चार आहे. एफ वन काय? एफ वन किती आहे पहा, ऐंशी वजा एफ झिरो, एफ झिरो आहे सत्तर, दोनच्या जागी दोन लिहायचे. एफ वनच्या जागी किती लिहायचे? एफ वनच्या जागी ऐंशी लिहायचे. गुणाकाराचं चिन्ह इथं काही नसते म्हणजे दोन एफ लिहितो डायरेक्ट आपण. दोन एफ म्हणजे इथं काही नसते म्हणजे गुणाकाराचं चिन्ह वजा एफ झिरो, एफ झिरो आपल्याला सत्तर आहेत आणि वजा एफ टू, एफ टू किती आहे आपलं साठ आहे, गुणिले एच, एच किती आलं आपलं, एच आलेला एक. पहा मी सूत्रामध्ये किमती ठेवल्या. एलच्या जागी चार ठेवले, एफ वनच्या जागी ऐंशी ठेवले, एफ वजाचं चिन्ह जसा तसा, एफ झिरो, एफ झिरो सत्तर आहे, एफ वन ओके दोन, दोनच्या जागी दोन, एफ वन किती आहे आपला ऐंशी आहे, वजा सत्तर वजा साठ, गुणाकाराला एचची किंमत आपली एक आहे, ते लिहून घेतलं. आता मी कॅल्क्युलेशन्स करतो. चारला चार, ऐंशीमधून सत्तर गेले दहा राहिले. आता ह्यांचे कॅल्क्युलेशन कसे करायचे आपल्याला पहा, हे इकडं थोडं छोट्याशा एका रकान्यात करतो. इकडे पहिले या दोघांचा गुणाकार करायचा, ऐंशी गुणिले दोन, ऐंशी गुणिले दोन किती आलं एकशे साठ आले. आता एकशे साठमधून पहिले सत्तर वजा करायचे, एकशे साठमधून सत्तर वजा केले उत्तर आले नव्वद, आणि नव्वदमधून आता साठ वजा करायचे, नव्वदमधून मी जर साठ वजा केले तर उत्तर येते तीस. मग याचं सगळ्याचं आपल्याला उत्तर आलेलं आहे तीस. गुणाकार एक. आता आपण याचं कॅल्क्युलेशन केलं, एक शून्य गेला एक शून्य गेला, ठीक आहे, एक गुणिले एक एकच येते म्हणजे चार, एक गुणिले एक एक भागिले तीन. आता एक भागिले तीन करायला गेलो आपण, एक न तीन, तीन न एकला भागितलं काही जात नाही, त्याच्यामुळं शून्य येणार. आता इथं कोणतीही संख्या नसल्यामुळं दशांश देऊन आपण शून्य लिहू शकतो. तीन त्रिक नऊ आले तीन, दशांश नंतर आपण दोन अंकापर्यंत करतो, त्याच्यामुळे आपण काय करतो अजून एकदा भागाकार करू. तीन त्रिक नऊ म्हणजे याचं जे कॅल्क्युलेशन आलं आपल्याला झिरो पॉईंट तीन तीन, दशांश नंतर दोन अंकापर्यंत आपल्याला काय करायचं आहे, भागाकार करायचा आहे. आता ह्या दोघांची बेरीज करायची, चार दश चार पॉईंट तीन तीन. आता हे बेरीज करताना पण कसं करायचं आपल्याला, बघा ही बेरीज अशी कशी आली पहा, हे चार लिहायचे. आता इथे पहा चार मध्ये आपण झिरो दशांश तीन तीन करायला. आता चारच्या पुढे एकही संख्या नाही आहे आपल्याला, चारच्या पुढे आहे का नाही, आणि इथं दशांश नंतर दोन अंक आहे. मग आपण काय करत आहे, चारच्या नंतर इकडे दशांश नंतर दोन अंक आहे, तर मग आपण इथे दोन शून्य लिहू शकतो. दशांश नंतर शून्य लिहिलं तर काही हरकत नाही, दशांश नंतर किती पण झिरो देऊ शकतो. मग हे शून्य दशांश तीन तीन, आता याची बेरीज करायची, कारण दशांश समान झालेले असल्यामुळे बेरीज सहज करता येते. चार दशांश तीन तीन असं उत्तर आलेलं आहे. खाली एक उत्तर लिहायचं, खाली एक छोटंसं वाक्य लिहायचं, दुधातील स्निग्धांशाच्या स्निग्धांशाच्या प्रमाणाचे बहुलक, कारण इथं दुधातील स्निग्धांश आहे त्याच्यामुळे त्याचा बहुलक आपण इथं लिहिला, तो आहे चार दशांश तीन तीन आहे. अशा प्रकारे आपला पहिला प्रश्न संपला. दुसरा प्रश्न पाहू. आपला पुढचा प्रश्न पाहायचा, वीज वापर दिला युनिटमध्ये आणि कुटुंबाची संख्या, किती कुटुंबांनी किती वीज वापर केला, युनिट वीज वापर केलेली त्याचा आपल्याला संख्या दिलेली. तर इथे सगळ्यात जास्त संख्या ही याला फ्रिक्वेन्सी म्हणतो आपण, फ्रिक्वेन्सी आणि याला वर्ग म्हणतो. तर सगळ्यात जास्त आपली वारंवारता, फ्रिक्वेन्सी म्हणजे वारंवारता, सगळ्यात जास्त वारंवारता कशाची आहे जर पाहिली आपण इथे, तर ही शंभर युनिट आपल्याला सगळ्यात जास्त, सॉरी शंभर कुटुंबाची संख्या इथं जास्त दिसते आहे की नाही. मग याला गोल करायचं, डब्बा करून टाकला मी याला, आणि याचा नंबर पहिला आल्यामुळे याची संख्या सगळ्यात जास्त असल्यामुळे याला नंबर एक दिला, एफ वन, याला नंबर एक दिला, कारण ह्या रकान्यामध्ये जी सगळ्यात मो-, मोठी किंवा सगळ्यात जास्त संख्या आहे ती शंभर आहे. आता त्याच्या आधीच्याला आपल्याला एफ झिरो द्यायचा, आता ते-, त्याच्या आधीची संख्या किती का असणार त्याला एफ झिरो द्यायचा, आणि त्याच्यानंतर बघा एफ वनच्या आधी काय राहते एफ झिरो, एफ वनच्या नंतर काय राहते एफ टू, अशा प्रकारे आपल्याला लिहायचं राहतं. ठीक आहे, हे बहुलक वर्ग आलेला आहे, आपल्याला थोडेसे वाक्य एक वाक्य लिहायचं आहे आणि हे बहुलक वर्ग आला म्हणून सांगायचं आहे. नंतर आपण सूत्रामध्ये किमती ठेवू आणि उत्तर करू. चला, येथे सर्वात जास्त वारंवारता साठ ते ऐंशी, साठ ते ऐंशी, नाही नाही इथे सर्वात जास्त वारंवारता किती आहे शंभर आहे व ती साठ ते ऐंशी या वर्गाची आहे, म्हणून आपला जो बहुलक वर्ग आहे, म्हणून बहुलक वर्ग बहुलक वर्ग काय आला आपला साठ ते ऐंशी. आता आपण किमती लिहू. आपल्याला F zero, F one, F two आधीच मिळालेले आहेत, ते लिहून घेऊ. एफ झिरो आहे सत्तर, एफ वन आहे ऐंशी, एफ टू आहे आपला सॉरी एफ वन आहे शंभर आणि एफ टू आहे ऐंशी. इथे एल ची किंमत आपल्याला पाहायची साठ ते ऐंशी. एल म्हणजे बहुलक वर्गाची खालची मर्यादा, बहुलक वर्गाची खालची मर्यादा. पहा बहुलक वर्ग कोणता आला साठ ते ऐंशी. तर याच्यातली छोटीवाली संख्या जी राहती काय ती काय राहती एल. एच काय राहते ह्या दोघांचा वर्गांतर म्हणजे दोघातला फरक. म्हणजे म्हणजे ऐंशी मधून ऐंशी मधून जर मी साठ वजा केले तर मला उत्तर येते वीस, म्हणजे माझं एच हे वीस, एच काय असणार माझं वीस. आता आपण काय करू, त्या सूत्रामध्ये किमती आपल्या ठेवून टाकू. एलच्या जागी मी घेईल, एलच्या जागी मी साठ घेईल, एफ वन एफ वनच्या जागी शंभर, एफ झिरो एफ झिरोच्या जागी सत्तर, दोनच्या जागी दोन, एफ वनच्या जागी एफ वन कुठं आहे ते शंभर, वजा एफ झिरो आहे सत्तर, हे बघा एक झिरो, वजा एफ टू आहे ऐंशी आणि एच आहे एच एच किती आलं व-, वर्गांतर आहे आपलं वीस. हे साठला साठ इथे लिहिले बघा, शंभर मधून सत्तर गेले, उरतात किती तीस. आता हे शंभर गुणिले दोन दोनशे, शंभर गुणिले दोन, दोन गुणिले शंभर दोनशे आलं. दोनशे मधून पहिले सत्तर वजा करायचे, एक एक वजा बाकी करायची, गडबड करायची नाही. नंतर वजा ऐंशी करायचे, किती आलं उत्तर पन्नास, ते लिहायचं खाली आणि गुणाकाराला वीस. याचा आणि याचा इकडचा काही संबंध नसते, पहिले इकडचं आपल्याला एवढं पूर्ण सॉल्व्ह करायचं. गुणाकार भागाकार आपण आधी करतो कंचे भागुबेनुसार. तर हे एक झिरो गेला, हे एक झिरो गेला, पाच एक पाच, पाच चौक वीस, साठ प्लस तीन गुणिले चार, गुणाकार आधी करून घ्यायचा, साठ प्लस बारा, आपलं उत्तर आलं बहा बहात्तर. म्हणजेच आपला बहुलक काय आहे बहात्तर. मग एक वाक्य लिहायचं इथं, तर आपल्याला अशा प्रकारे वीज वापराचा वीज वापर युनिटचा बहुलक बहात्तर असा आहे असं आपल्याला शेवटी एक वाक्य लिहायचं आणि प्रश्न संपवायचा.
आपला पुढचा प्रश्न मी आधीच लिहून ठेवलेला आहे. याच्यामध्ये जर पाहिलं तर इथं आपल्याला सगळ्यात जास्त वारंवारता कशाची दिसते, तर सगळ्यात जास्त वारंवारता आपल्याला पस्तीस ही आहे. मग पस्तीस सगळ्यात जास्त वारंवारता आहे म्हणजे हाच आपला बहुलक वर्ग आहे. ठीक आहे, आपण याला काय लिहितो, सगळ्यात जास्त नंबर याच्यामध्ये पाहिला पस्तीस आहे, पस्तीसचा नंबर एक आला, त्याला एफ वन द्यायचं नाव, याला वरच्याला एफ झिरो द्यायचं, याला एफ टू द्यायचं. इथे एक वाक्य लिहिणार आहे आपण, इथे सर्वात जास्त वारंवारता, सर्वात जास्त वारंवारता किती आहे, पस्तीस आहे व ती नऊ ते अकरा या वर्गाची आहे, म्हणून बहुलक वर्ग, आपल्याला बहुलक वर्ग काय येणार, नऊ ते अकरा हा बहुलक वर्ग आपला येणार. नंतर आपण सूत्र जर लिहिलं इथं बहुलक बरोबर एल प्लस एफ वन वजा एफ झिरो दोन एफ वन वजा एफ झिरो वजा एफ टू गुणिले एच. तर आपल्याला ह्या सगळ्या किमती काढायच्या आहेत. आपण F zero, F one, F zero याच्या किमती काढलेल्या आहेत आधी, त्या लिहून टाकायच्या आहेत. F one, F zero, F two याच्या किमती किती आहेत, पस्तीस, वीस आणि अठरा. एफ वन हे पस्तीस, एफ झिरो हे वीस, एफ टू हे अठरा. आता आपल्याला एल पाहिजे, एल पाहिजे आणि एच पाहिजे. एल म्हणजे आपला हा बहुलक वर्ग आला त्याची खालची मर्यादा म्हणजे छोटीवाली किंमत नऊ आहे. एच, एच म्हणजे ह्या दोघांचं, ह्या वर्गाच्या दोघातलं वर्गांतर म्हणजे नऊ मधून अकरा मधून नऊ गेले, आपले एच किती येणार, दोन. एच दोन डायरेक्टच लिहायचं राहतं. मी बऱ्याच वेळेस वजाबाकी तुम्हाला करून दाखवलेली आहे की एच कसं काढतात. आता आपल्याला ह्या सगळ्या किमती सूत्रामध्ये ठेवलं, एल आहे आपला नऊ, एफ वन, एफ वन आहे पस्तीस वजा एफ झिरो आहे वीस, दोनच्या जागी दोन, एफ वनच्या जागी मला आपल्याला घ्यावं लागतील पस्तीस, वजाबाकीचं चिन्ह लिहायचं, एफ झिरो एफ झिरो आहे वीस, एफ टू आहे अठरा, गुणाकाराचे चिन्ह लिहायचे, एच एच किती आहे आपलं दोन, नऊला नऊ लिहायचे, पस्तीस मधून वीस गेले उत्तर येते पंधरा. आता यातला सगळ्याला सॉल्व करताना बघा पस्तीस गुणिले दोन येतात सत्तर, याला थोडंसं बाजूलाच आपण सॉल्व करायचं. पस्तीस गुणिले दोन जर तुम्ही केले तर उत्तर येते सत्तर, सत्तर मधून पहिले वीस वजा करायचे उत्तर येते पन्नास, पन्नास मधून नंतर अठरा वजा केले उत्तर येते बत्तीस. मग ह्या सगळ्यांचं उत्तर आलं आपलं बत्तीस गुणिले हे दोन इथे लिहायचे. मग भागाकार करायचा, बे एक बे याला भाग दिला याला सोळा येतात. आता पंधरा भागिले सोळा, पंधरा भागिले सोळा आपण इथं केले. दशांश नंतर तुम्हाला फक्त दोन आकड्यापर्यंतच करायचे उत्तर, जास्त करायचं नाही. इथं शून्य, इथं शून्य, पंधराला पंधरा. आता याच्या पुढं एकही संख्या नसल्यामुळं मी इथं दशांश घेतो आणि इथं शून्य घेतो. मग उत्तर येईल एकशे, इथं येईल एकशे चौवेचाळीस. भागाकार येणं तुम्हाला गरजेचं आहे, ठीक आहे, भागाकार करायचा आहे आपल्याला. सोळ त्रिक अठ्ठेचाळ, सोळ त्रिक अठ्ठेचाळ, सोळ चौक चौसष्ट, बस इथपर्यंतच करूत आपण. दशांश नंतर दोन आलेले आहेत आकडे, तर नऊ प्लस झिरो पॉईंट नऊ तीन ह्या दोघांची जर बेरीज केली तर नऊ पॉईंट नऊ तीन आपलं उत्तर येईल. मग काय करायचं, आपल्याला एक छोटंसं वाक्य लिहायचं. मग पुरवलेल्या दुधा दुधाचे बहुलक, हे दुधाचं आहे ना, दुधाची माहिती दिलेली आहे, तर दुधाचे बहुलक काय आहे आपल्याला, पुरवलेल्या दुधाचा बहुलक किती आलेला आहे आपला नऊ नऊ दशांश नऊ तीन आहे. लिटरमध्ये दिलेलं आहे तर लिटर लिहा, लिटर आहे. अशा प्रकारे आपला हा तिसरा प्रश्न संपला. चौथा प्रश्न पाहू. व्हिडिओ जर समजत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, जेणेकरून माझे येणारे व्हिडिओ पण तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. <clears throat> आपला शेवटचा प्रश्न असा आहे, इथं वय वर्ष दिलेलं आहे आणि सलग केलेले वर्ग दिले आणि रुग्णसंख्या. आता आपल्याला वर्ग सलग करायचे, हे सलग केलेले वर्ग नाही. सलग केलेले वर्ग म्हणजे पहा, इथं नऊ आहे तर इथं नऊ नाहीत, इथं चौदा आहे तर इथं चौदा नाहीत, इथं एकोणीस आहे तर इथं एकोणीस नाही. मग आपल्याला काय करावं लागेल पहा, पाच पेक्षा कमी. आता पहिला हे सोडून टाका, कारण इथं पाच पेक्षा कमी आपल्याला माहिती नाही किती आहे. दुसरा आपण पाहिला इकडं, दुसरा पाहिला तर इथे काय येईल पहा, आपल्याला सलग वर्ग करताना आपण काय करतो, पाचच्या आधीची संख्या लिहितो चार, त्याच्या तिथं नंतर लिहितो पॉईंट पाच आणि हे नऊ दशाला तसे लिहितो आणि पॉईंट पाच दशाला तसे लिहितो. अजून इकडे पहा, ह्या दहाच्या आधीची संख्या कोणती राहते, नऊ. दहाच्या आधीची संख्या नऊ राहते, पॉईंट पाच लिहितो आणि हे चौदा लिहायचे दशाला तसे आणि पॉईंट पाच. पाच हे वर्ग सलग झाले आपले, म्हणजे इथलचा जो शेवटचा आहे इथे पहिला आला, म्हणजे याची वरची मर्यादा आणि याची खालची मर्यादा ही सेम असायला पाहिजे. पंधराच्या आधीच राहते चौदा दशांश पाच आणि हे एकोणीस दशाला तसे लिहायचे आणि तिथं पा पॉईंट पाच द्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर वीसच्या आधीची संख्या आहे एकोणवीस दशांश पाच लिहायचं आणि हे चोवीस दशाला तसे लिहायचं, दशांश पाच लिहायचं. इथे पंचवीस असेल बहुतेक. पंचवीसच्या आधीची संख्या लिहिली चोवीस दशांश पाच आणि एकोणतीस दशांश पाच. आता याची पहा पाहिलं आपण, याची पहा इथलची आपल्याला जी वरची मर्यादा आहे इथं खालची झाली, मग इथं जी खालची मर्यादा आहे इथलची ती वरची मर्यादा मर्यादा असणार आहे की नाही. मग इथलची जी वरची मर्यादा आहे ती इथं खाल खाली असते, इथलची संख्या इथं येते, इथलची संख्या इथं, म्हणजे इथलची संख्या इथं आली असेल. आणि इथं काय लिहायचं बघा, वय वर्ष शून्यपेक्षा खाली कोणाचंच वय नसते, ठीक आहे, शून्यपासून सगळ्याचे वय खाली सुरू होतात, त्याच्यामुळं इथं शून्य लिहिलं. ठीक आहे, पहिले हे सलग केलेले वर्ग करायचे, कारण वर्गच नाही आला आपलं उत्तर चुकते. आपल्याला खालची मर्यादा आणि वर्गांतर हे दोन्ही पाहिजेत आपण. आता आपल्याला काय करायचं, <clears throat> याच्यात पाहिजे सगळ्यात जास्त वा-, वारंवारता कशाची, याच्यात सगळ्यात जास्त वारंवारता आहे पन्नास, ठीक आहे नाही. मग याला काय करायचं आपल्याला, हा झाला आपला बहुलक वर्ग. एफ वन याला नाव द्यायचं, एफ वरच्याला एफ झिरो, खालच्याला एफ टू. इथे सगळ्यात जास्त वारंवारता, इथे सर्वात जास्त वारंवारता पन्नास आहे व ती नऊ पॉईंट पाच चौदा पॉईंट पाच या वर्गाची आहे. म्हणून बहुलकचा जो वर्ग आहे तो नऊ पॉईंट पाच ते चौदा पॉईंट पाच आहे. म्हणून बहुलक वर्ग आहे. मग आपण पहिले सूत्र लिहूता, नाही तर पहिले सगळ्या किमती लिहू, कारण आपल्या पहिल्या तीन प्रश्नामध्ये आपल्याला कळालं कळालेलंच आहे कसं करायचं आहे. तर आपण पहिले एफ वन, एफ वनची किंमत आहे पन्नास, एफ झिरोची किंमत आहे एफ झिरोची किंमत आहे बत्तीस, एफ टूची किंमत आहे छत्तीस. त्याच्यानंतर आपल्याला एल पाहिजे. एल म्हणजे हे जे वर्ग आलेला बहुलक त्याची खालची मर्यादा नऊ पॉईंट पाच आणि आपल्याला एच लिहायचा आहे. ह्या दोघातला फरक जर बघितला, ह्या दोघातला फरक येते पाचचा, मग इथे पाच लिहायचे. मग आपल्याला सूत्र लिहून घ्यायचे, बहुलक बरोबर एल प्लस, ठीक आहे, एफ टू एफ वन वजा एफ झिरो, दोन एफ वन वजा एफ झिरो वजा एफ टू गुणिले एच, हे आपलं सूत्र आहे. आता सूत्रामध्ये किमती ठेवायच्या. एल ची किंमत किती आहे? एल आहे नऊ नऊ पॉईंट पाच. एफ वन किती आहे? एफ वन आहे पन्नास वजा एफ झिरो किती आहे? एफ झिरो आहे बत्तीस. एफ टू पाहिले, सॉरी टू जशा तसे, एफ वनची किंमत आहे पन्नास, एफ टूची किम एफ झिरोची किंमत आहे बत्तीस आणि एफ टूची किंमत काय आहे छत्तीस गुणिले एच किती आहे आपला? एच आहे पाच. आता आपल्याला हे सॉल्व करा सोडवायचं आहे. हे नऊ पॉईंट पाचला नऊ पॉईंट पाच जशा तसं लिहायचं. ह्या दोघांची वजाबाकी केली तर येते अठरा. हे हे खालचे कॅल्क्युलेशन केले पाहिजे, खालचे कॅल्क्युलेशन करून घेऊ. ठीक आहे, पन्नास गुणिले दोन करू पहिले, पन्नास गुणिले दोन शंभर येते. शंभरमधून बत्तीस वजा करू आधी तर उत्तर येते अडुसष्ट. अडुसष्टमधून छत्तीस वजा करू उत्तर येते बत्तीस. मग इथं बत्तीस लिहिले, इथं बेरीजेचं चिन्ह आहे, इथं गुणाकाराचं चिन्ह आहे. पहा, याला पण दोन भाग जातो, याला पण दोन भाग जातो. दोन भाग गेला नऊ आले, याला दोन भाग गेले सोळा आले. आता नऊ पाच पंचेचाळीस, नऊ पॉईंट पाच प्लस या दोघांचा गुणाकार केला पंचेचाळीस आले, खाली सोळा आले. हा भागाकार करून घेऊन पंचेचाळीस भागिले सोळा, सोळ दोन्ही बत्तीस, उरले तेरा, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, सोळ चौक चौसष्ट, सोळा पंच्याऐंशी, सोळ सगळे शहाण्णव, सोळ सात बारा, सोळ अठ्ठावीसशे असे. इथं काही नसल्यामुळे इथं झिरो घेतला आणि पॉईंट द्यायचा विसरलो होतो, ते पॉईंट देऊ.
सोळा सात अठ्ठावीस आठ, इथं उरले दोन, शून्य सोळा एक सोळा. दशांश नंतर फक्त दोनच अंकापर्यंत करायचे आपल्याला भागाकार. नऊ पॉईंट पाच प्लस दोन पॉईंट एक्क्याऐंशी ह्या दोघांची बेरीज करायची. दोघांची बेरीज कशी करूत आपण बघा, नऊ पॉईंट पाच दशांशला दशांश, एक्क्याऐंशीला एक्क्याऐंशी, हे दोनला दोन, बेरीज करायची एक तीन हातचाला एक बारा, म्हणजे बारा आणि दशांशला दशांश, उत्तर आलं बारा दशांश तीन तीन पॉईंट एक. आता आपला प्रश्न काय आहे त्याच्यानुसार आपल्याला एक वाक्य लिहायचं. प्रश्न काय आहे त्याच्यानुसार वाक्य एक आपलं होतं, रुग्णांच्या वयाचे बहुलक, रुग्णांच्या वयाचे बहुलक, रुग्णांच्या वयाचे बहुलक बारा पॉईंट एकतीस वर्षे आहे असं आपल्याला लिहायचं आहे. त्या अशा प्रकारे आपला सराव संच सहा पॉईंट तीन संपलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.